सर्वांना नमस्कार आणि गुड मॉर्निंग. तन्वी अर्जून लव्ह स्टोरीचे चौदा भाग यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. कृपया या कथेचे सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रात्री एकमेकांकडे पाठ करून झोपलेले दोघेही आता एकाच ब्लँकेटमध्ये एकमेकांकडे तोंड करून घट्ट मिठी मारून झोपले होते. आता एकाच बेडवर दोन आगीचे गोळे एकत्र झोपल्यावर दुसरं काय होणार? एक आग दुसऱ्या आगीशी भिडली आणि आणखीनच भडका उडला. मनाने एकमेकांच्या जवळ आणि शरीराने दूर असलेले ते दोन जीव. पण त्याच्या मनाने तिच्या मनातलं ओळखलं आणि दोघांच्याही शरीरांना एकत्र येण्यास भाग पाडलं. झोपेत त्याचे हात तिच्या पाठीवरून हळूवार फिरत होते आणि सगळा राग विसरून तीही उत्तेजित झाली होती. त्याला बिलगली होती. त्याने तिच्या मानेवर किस करून हळूच तिच्या कानाचा चावा घेतला आणि असंख्य रोमांच लहरी तिच्या शरीरभर उसळल्या. तिचेही उष्ण श्वास त्याच्या छातीवर आदळून त्याच्या प्रणयी भावना अनावर होत होत्या आणि ती तिचं डोकं त्याच्या छातीवर घुसळत होती. आणि आता ती सरळ झाली आणि तो तिच्या पोटावरून छातीवरून अलगद हात फिरवत होता आणि तिला त्या भावना अनावर होऊन तिनं पुन्हा त्याला झोपूनच आडवी मिठी मारली. जशी जशी तिची छाती त्याच्या छातीला प्रेस करत होती तसा तसा तो उत्तेजित होत होता आणि आता त्याने तिला सरळ केली. तिच्या गुलाबी नाजूक ओठांचा किस घेण्यासाठी तो आतुर झाला होता. त्याने तिच्या पोटावर किस केला तसं तिनं त्याचं डोकं हातानं पकडलं आणि त्याला किस करू लागली. कितीतरी वेळ त्यांचा तो रोमॅन्स सुरू होता. रात्रीच्या मंद प्रकाशात चेहरे स्पष्ट दिसत नव्हते. एकमेकांची स्पर्शाची भाषा मात्र समजत होती. आता दोघेही मिलनास उत्सुक झाले होते. आता तो तिच्यावर आला, तिला किस करू लागला. मग ती त्याच्यावर आली, पुन्हा तो तिच्यावर आला आणि असं करता करता तो बेडवरून धाडकन खाली कोसळला. तसा खडबडून जागा झाला. मिठीत पाहिलं तर तिची उशी होती. मग खालीच जमिनीवर बसून बेडवर पाहिलं तर ती नव्हतीच कुठे. ती तर ती कधीच रोजच्याप्रमाणे लवकर उठली होती आज. म्हणजे मी एकटा एकटाच तिच्या उशीसोबत रोमांस करत होतो की काय? आणि विस्कटलेल्या केसात हात फिरवत डोकं खाजवत तो हसायला लागला आणि तसाच बेडवर कोपर टेकून गालाला हात लावून तिच्या उशीकडे पाहत म्हणाला, तू नहीं तो तेरा तकिया ही सही. असं म्हणून घड्याळात पाहिलं तर आठ वाजले होते.
आणि तो म्हणाला, जर पहाटे हे स्वप्न पडलं असतं तर ते खरं तरी झालं असतं. पण काय माहीत हे स्वप्न खरं होईल का स्वप्नच राहील. आणि तो तसाच बेडरूमच्या बाहेर येऊन तिचं कार्यक्षेत्र असलेल्या किचनच्या दारात आला तर ती तिचं आवरून त्याच्यासाठी नाश्ता बनवत होती. आणि तो तिथेच भिंतीला टेकून हाताची घडी घालून उभा राहिला आणि म्हणाला, आज कशी लवकर उठली आणि आता कुठे गेली हिची झोप? दोन दिवस झालं नुसते नखरं करत होती. इतकी झोपत होती की जणू काही कुंभकर्णाच्या वंशावळीतच जन्माला आलेली आहे असंच वाटत होतं. आणि त्यावरूनच त्याला आठवलं, तिच्या घरच्यांबद्दल तर मला काहीच माहीत नाही. आणि माहीत असायला रीतसर मागणी घालून कुठं केलं लग्न मी तिच्याशी? कोण असतील हिचे आई वडील, भाऊ बहीण? शोधूया का? पण आधी हिला तरी पूर्णपणे बायको बनवूया, मग घरच्यांचं बघूया. आणि माझ्या घरच्यांबद्दल तर तिला कुठे काय माहीत आहे? आणि तिने विचारलंसुद्धा नाही एका शब्दानंही. कशाला विचारेल? सासरच्या माणसांची चौकशी करण्याची गरज वाटत नसेल. आणि इथं नवराच मनात नाही तर इतरांचं तर काही विचारूच नका. आणि तो आंघोळीला गेला. मग ऑफिसची तयारी करूनच बॅग घेऊनच बाहेर आला. डायनिंग टेबलवर येऊन बसला. एकदा तिच्याकडे पाहिलं तर ती किचनमध्ये मग्न होती. आज काहीतरी स्पेशल बनवत होती बहुतेक. मघाशीसुद्धा तो जेव्हा तिच्या मागे येऊन उभा राहिला तेव्हाही तिचं लक्ष नव्हतं आणि आताही ती तशीच मग्न होती. तो डायनिंग टेबलवर येऊन बसलाय हेही तिला कळलं नाही आणि त्यानं तिचं लक्ष नाही हे पाहून एक चमचा उचलला आणि खाली टाकला. तशी ती दचकली आणि मागे पाहिले तर तो बसला होता येऊन. आणि मग तिने हात भराभर हात चालवायला सुरुवात केली. तोपर्यंत त्याने मोबाईलमध्ये डोकं घातलं. अतुलने पाठवलेल्या आजच्या दिवसभराच्या डिटेल्स तो पाहत होता आणि अचानक मूर्ख, बेअक्कल अशा मोबाईलमध्ये पाहूनच दोन शिव्या हासडल्या आणि तिने तोंड वाकडं केलं. लोक सकाळी सकाळी चांगल्या देवाची नावं घेतात आणि हा बघा किती चिडका असावं माणसानं, असं म्हणून तिने त्याच्यासमोर नाश्ता आणला आणि तो पाहून तो मनातून जाम खुश झाला. मघाचा कोणावर तरी आलेला राग तो विसरून गेला, कारण तिने आज त्याच्या आवडीचे फ्रेंच सँडविच बनवले होते. कितीतरी दिवसातून तो ते पाहत होता. पण हिला कसं कळलं की मला हे फार फार आवडतं म्हणून? मी घरी येणार हे पण तिला कळतं आणि माझ्या आवडीनिवडी पण. मनकवडी आहे की काय ही, का जादू जादूटोणा शिकले कुणास ठाऊक.
पण हे सर्व तिनं अतुलला विचारून घेतलं होतं. तो चेहऱ्यावर स्माईल आणून हरखून ते खायला जाणार इतक्यात ती समोर आहे याची त्याला जाणीव झाली. आणि मग त्यानं पुन्हा चेहरा गंभीर केला आणि हळूच प्लेट समोर घेतली. भूक तर खूप लागली होती, कारण रात्री तो जेवला नव्हता ना, आणि कदाचित तीही जेवली नव्हती, मग तिलाही भूक लागली असेल ना, असं त्याला वाटलं. मग त्यानं एक सँडविच उचललं आणि एक घास खाणार इतक्यात थांबला आणि म्हणाला, आधी तू खा. आणि तिने त्याच्याकडे आश्चर्यानं पाहिलं. आज चक्क हा माझी काळजी करतोय. आणि त्याचे हे शब्द ऐकून तिला खूप आनंदही झाला होता. कुठल्या बायकोला नाही आवडणार तिच्या नवऱ्याने तिची काळजी केलेली, तिची मायेने प्रेमाने विचारपूस केलेली. आधी तू खा मगच मी खाईन असा हट्ट करणारा नवरा तिलाही हवा होता. ती किचनमध्ये असताना गुपचूप मागून तिच्या कमरेभोवती त्याच्या हाताची प्रेमळ मिठी घालणारा नवरा जिच्याकडे असेल ती जगातली सर्वात सुखी स्त्री असेल. पण तिच्या नशिबात ते सुख नव्हतं. तन्वी मात्र लग्न झाल्यापासून त्या सुखासाठी तळमळत होती. इथं बायको म्हणून साधं प्रेमानं हात लावत नव्हता तो तिला. मग प्रेमानं रोज मिठी मारणं तर दूरच, उलट रोज तिला संशय घेऊन नाही नाही ते बोलायचा. म्हणून आत्ता त्याचं हे बोलणं ऐकून तिच्या डोळ्यात अश्रू यायचेच राहिले होते फक्त. आणि तिच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून तो म्हणाला, तुझी काळजी आहे म्हणून नाही म्हणत मी, पण तू यात काही मिसळलं असशील तर? असं तो म्हणाला आणि ती चकित झाली आणि त्याला म्हणाली, म्हणजे काय म्हणायचं काय आहे तुला? इतकी दुष्ट वाटले का मी तुला? आणि तो खांदे उडवून म्हणाला, काही सांगता येत नाही बाबा कोणाच्या मनातलं. आजकाल न्यूजपेपरमध्ये कितीतरी बातम्या येतात रोज. डोक्यात वरवंटा घालून नवऱ्याचा खून, प्रियकराच्या साथीने केला नवऱ्याचा खून, नवरा आवडत नव्हता म्हणून त्याचा साडीने गळा आवळला, जेवणात विष घालून पतीचा काटा काढला, अशा हेडिंगने दररोज पान भरलेलं असतं न्यूजपेपरचं. किती नालायक आहे हा. मी एवढा त्याच्यासाठी त्याचा फेवरेट नाश्ता बनवला आणि ह्याला माझ्यावर जराही विश्वास नाही. आधी तर संशय घेतच होता, ते कमी होतं की काय, म्हणून आता याला असं वाटतं की मी याच्या जीवावर उठेन. मग ती त्याला म्हणाली, तुला खायचं असेल तर खा, नाहीतर नको खाऊ, तुझी मर्जी. म्हणजे याच्यात नक्कीच काहीतरी आहे हो ना? म्हणजे माझा अंदाज बरोबर आहे. तूच मिसळलं ना याच्यात काहीतरी? कदाचित विषही असू शकतं. एका झटक्यात काम तमाम. त्याच्या बोलण्याने ती हादरली. काहीही काय बोलतो हा? हे बघ, तू काहीही बोलू नकोस, मी असं काहीही केलं नाही.
नाही ना? मग खा ना एक घास आणि दाखव मला सिद्ध करून. मग तिने रागारागातच एक घास का, सगळे सँडविच खाऊन दाखवते तुला असं म्हणत सगळ्या सँडविचचा एक एक घास खाल्ला. आणि तो तिच्याकडे बघून म्हणाला, हावरट कुठली, जन्मोजन्मीची उपाशी असल्यासारखी खाते. पण रागारागात सगळीच खाऊ नकोस म्हणजे मिळवली, नाहीतर माझ्या आवडीचं सँडविच मला उरणारच नाही. आणि ती सँडविच खाऊन म्हणाली, झालं आता तुझं समाधान? बघ आहे ना मी जिवंत अजून, मेले नाही. किंवा मला तुला जे दिसतंय, तुझ्यासमोर जे उभं आहे ना ते माझं भूतही नाही. काहीही काय, मेल्यावर इतक्या लवकर होत नसतं माणसाचं भूत, त्यालाही वेळ लागतो, असं तो हसू दाबत म्हणाला. त्याला आता तिची गंमत वाटत होती आणि मनातल्या मनात हसत तो तिची मजा बघत होता. आणि ती म्हणाली, एवढं कळतं ना, मग आता खायचं असेल तर खा, नाहीतर जा उपाशी. आता खातो, आता काही हरकत नाही खायला, असं म्हणून तो खाऊ लागला आणि म्हणाला, नाश्ता केल्यावर मला कॉफी लागते. मग तो खाईपर्यंत तिने त्याच्यासाठी रागातच कॉफी बनवली आणि त्याच्यासमोर फार फार रागाने त्याचं तोंड न बघताच कप ठेवला. आणि पुन्हा तो एकदा संशयाने कपाकडे बघायचा, एकदा तिच्याकडे बघायचा. आणि तिला कळलं की याला पुन्हा काय म्हणायचं आहे ते. आणि तिने रागारागातच तो कप घेतला, एक घोट कॉफी पिली आणि त्याच्यासमोर कप ठेवला आणि म्हणाली, तुला शंका आली असेल ना मी कॉफीत पण काहीतरी मिसळलं असेल म्हणून? घे आता मी पण पिली आहे कॉफी आणि डोळे फाडून बघ, काय झालं का मला? नाही ना, अजूनही आहे मी जिवंत, पी हा आता, असं तोंड वाकडं करत म्हणाली. आणि विश्वासच नाही तर कशाला मला आणलं इथं, असं म्हणून ती रागारागात पाय आपटत बेडरूममध्ये गेली आणि बेडरूमचा दरवाजा धाडकन लावून घेतला. आणि तो गालातल्या गालात खूप हसत म्हणाला, चिडली वाटतं बिनशेपटाची वाघीण. आणि मग त्यानं खूप प्रेमाने तो कप उचलला आणि तिच्या ओठांचा लिपस्टिकचा डाग जिथे लागला होता तिथेच त्याचे ओठ ठेवून तो कॉफी पिऊ लागला आणि म्हणाला, आज कॉफी रोजच्यापेक्षा जरा जास्तच टेस्टी लागत आहे. आणि तो ऑफिसमध्ये आला. आल्या आल्या त्यानं अतुलला धारेवर धरला, कारण त्यानं सकाळी पाठवलेल्या मोबाईलवरच्या डिटेल्समध्ये खूप चुका होत्या. तुला किती वर्ष झाली रे इथे काम करून, तरीही तुला कळत नाही, मूर्ख कुठला. पण अतुलची यात काहीच चूक नव्हती. त्याने फक्त ते डिटेल्स फॉरवर्ड केले होते. आणि तो म्हणाला, अर्जुन सर, हे डिटेल्स मी नाहीत बनवले, मी फक्त फॉरवर्ड केले तुम्हाला.
तर मग सर्व डिटेल्स वाचून फॉरवर्ड का नाही केले तू? मी तुला इथं कामावर कशासाठी ठेवलंय? अतुल आता शांत होता, कारण डिटेल्स वाचून फॉरवर्ड केल्या नाहीत ही त्याची चूक होती. सॉरी सर म्हणून तो खाली मान घालून उभा राहिला आणि अर्जुन म्हणाला, पण तू याआधी अशी कधीच चूक केली नाहीस, आत्ताच कशी काय चूक झाली ते सांग मला. आता अतुलला काय सांगावं तेच कळेना. आता बोलतो की नाही पटकन? अर्जुनचा आवाज वाढला. जाऊ दे ना सर, सॉरी, मी त्या डिटेल्स लगेच दुरुस्त करतो आणि पुन्हा तुम्हाला पाठवतो. डिटेल्स दुरुस्त करून तर तुला पाठवाव्याच लागतील, पण आधी अशी चूक तुझ्याकडून झालीच कशी ते सांग. आणि अतुल थोडासा लाजत थोडासा हसत केस खाजवत होता. आता असा लाजतोयस काय मुलाकडचे पाहायला आल्यासारखं? मग अतुल म्हणाला, मी तुम्हाला ज्या डिटेल्स पाठवल्या त्याची वेळ बघा ना सर. का, काय संबंध? अहो संबंध आहे म्हणून तर बघा म्हणतोय ना. आणि अर्जुनने चिडून रागातच मोबाईल पाहिला तर रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी त्याने तो मेसेज पाठवला होता. अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पाठवला आहेस तू मेसेज हा मला. बरं मग त्यात काय? आणि अतुल हसत म्हणाला, म्हणजे यावेळी काय करतात तुम्हाला माहीत नाही? तुमचंही लग्न झालेलं आहे ना नक्की? काय करतात यावेळी? अर्जुनच्या लक्षातच येईना. अहो यावेळी बायको असते मिठीत आणि ती तिच्या या हक्काच्या वेळेत ऑफिसचं काम करू देईल का? म्हणून मग घाईघाईत तो मेसेज तसाच न वाचता पाठवला. पण अर्जुनला असा अनुभव नव्हताच आला अजून. लाडालाडाने हातातलं काम सोडा आणि आधी झोपायला चला म्हणणारी, आणि असं म्हणून मिठी मारायला त्याची बायको अजून तयारच नव्हती. मलाही आवडतील ना अशी जागरणं करायला? रात्री बायकोनं झोपू दिलं नाही म्हणून सकाळी उशिरा उठून उशिरा ऑफिसला यायला. माझी बायको तर फक्त मी तुमची कोण आणि तुम्ही माझे कोण या एकाच प्रश्नावर अडून बसली होती. त्याच्यापुढे तिची गाडी जातच नव्हती. आणि आता तोही प्रश्न विचारायचा तिने बंद केला होता, कारण मी तिच्यावर नब जबरदस्ती करेल म्हणून. मलाही सांगायचं आहे तिला की मी तिचा कोण आहे, पण हे तिला सांगायला गेलो तर कुंभकर्णासारखी झोपत होती. आणि अतुल हसत म्हणाला, अर्जुन सर, मी तर प्रामाणिकपणे सांगितलं की माझी चूक कशी झाली, पण तुम्ही रात्री पावणे बारा वाजता जागून काय करत होता हे नाही सांगितलं अजून. आणि अर्जुनला एकमेकांकडे पाठ करून झोपलेले ते दोघे आठवले. त्या दिवशी अर्जुनने ऑफिसमधल्या दोन बायकांना बोलतानाही ऐकलं होतं की लग्न झालं तरी सर अजून पूर्वीसारखेच वेळेवर ऑफिसला येतात, म्हणजे त्यांचं रुटीन अजून आहे तसंच आहे पूर्वीसारखं.
हो गं, म्हणजे त्यांचं रुटीन अजून पूर्वीसारखंच चालू दिसतंय. सरांची बायको त्यांना बरी वेळेवर झोपू देते बाई. आणि असं म्हणून त्या हसत होत्या. तेव्हा अर्जुनला त्यांच्या या बोलण्याचा अर्थ जास्त कळला नव्हता, पण आत्ता कळत होता. आणि अर्जुनचा राग आता कुठल्या कुठे पळून गेला होता आणि दोघेही खूप हसत होते.